जगामध्ये सर्वात दानशूर कोण असा प्रश्न केला तर आपणा सर्व सर्वांच्या डोळ्यासमोर एकच चेहरा येतो, एकच नाव येतं, ते म्हणजे दानशूर कर्णाचं. किती किती दानशूर कर्ण. एक वेळचा प्रसंग आहे, कर्ण रथामध्ये दुर्योधनाची पत्नी यशोमतीला घेऊन चालला आहे. रस्त्याने जात असताना रस्त्याने काही ब्राह्मण उभे होते, त्यापैकी एका ब्राह्मणाने दान मागितलं, मला माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, लग्नामध्ये मुलीला देण्यासाठी सुवर्ण नाही आहेत, दागिने नाही आहेत आणि मुलीकडचे दागिने मागतायत. कर्णाने बघितलं की ब्राह्मण दान मागतायत, पण आता मी घाईघाईत रथ घेऊन चाललोय यशोमतीला, तर माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाहीत, कारण कर्णाने तोंड पण धुतलेलं नव्हतं, त्यामुळं सर्व आभूषणं सर्व अलंकार कर्णाने झोपताना उतरून ठेवले होते. आता कर्णाकडे काहीच नव्हतं, कर्ण फक्त यशोमतीला म्हणजे दुर्योधनाच्या पत्नीला घेऊन चालले होते. ब्राह्मणाने दान मागितलं, कर्णाने इकडे तिकडे बघितलं, कर्णाला काही दिसलं नाही. कर्णाने स्वतःच्या शरीराकडे बघितलं, कर्णाला काही सुवर्ण दिसले नाही. मग कर्णाने विचार केला की आपण रथ घेऊन चाललोय, त्या रथामध्ये कोण आहे, तर आपला मित्र दुर्योधन याची पत्नी यशोमती आहेत. कर्णाने ब्राह्मण बाबाला सांगितलं, पाच मिनिटं थांबा फक्त, मी पाच मिनिटात आलो. कर्ण घाईघाई मागे गेला. यशोमतीच्या अंगावरचे जेवढे वस्त्र होते, यशोमतीच्या अंगावरचे वस्त्र तसे राहू दिले, पण मात्र अलंकार पूर्ण पूर्ण अलंकार स्वतःच्या हाताने कर्णाने काढले आणि ते अलंकार पूर्ण पूर्ण घेऊन कर्ण त्या ब्राह्मणाकडे गेला आणि ब्राह्मण बोला पूर्ण पूर्ण अलंकार भूषणे आभूषणे सर्व सुवर्ण दिलं, सर्व दागिने दिले. ब्राह्मणाने आशीर्वाद दिला आणि ब्राह्मण निघून गेले. कर्ण ज्यावेळेस यशोमतीला घेऊन रथ घेऊन घरी आला, दुर्योधनाने स्वतःच्या पत्नीकडे बघितलं तर दुर्योधनाला स्वतःची पत्नी ओळखून आली. कारण का, तर दुर्योधनाची दृष्टी सदैव आपली पत्नी अलंकारात आभूषितमध्ये जेवढी स्वस्त दिसायची तेवढी आज स्वस्त दिसत नव्हती. दुर्योधनाने प्रश्न विचारला, यशोमती काय झालं? यशोमतीने सांगितलं, पतिदेव तुमचा मित्र कर्ण जरा काही डोक्यात कमी आहे का? दुर्योधन हसला आणि विचारलं, काय झालं? अहो, रस्त्याने कोणतरी एक ब्राह्मण उभा होता, ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न होतं, म्हणून ब्राह्मणाने सुवर्ण दान मागितलं, म्हणून ब्राह्मणाने दागिने मागितले, तर कर्णाने स्वतःच्या अंगावरचं एक दागिने नसल्यामुळं माझ्या अंगाला हात लावला आणि माझ्या अंगावरचे सर्व दागिने कर्णाने त्या ब्राह्मणाला दिले.
त्यावेळेस दुर्योधन हसून म्हटले, बघा दुर्योधन ज्याला नीती माहीत नाही असं लोक म्हणतात, तो दुर्योधन किती नीतिवान गोष्ट बोलतोय. दुर्योधन म्हटले की यशोमती, तुला माझाही राग येईल, पण मला एक वाक्य बोलूशी वाटतंय म्हणे. पतिदेव बोला, तुमचा अधिकार बिनधास्त बोला. दुर्योधनाने सांगितलं, यशोमती तुझं नशीब आहे की कर्णाकडे ब्राह्मणाने फक्त दागिने दान मागितले म्हणून ब्राह्मणाने तुझ्या अंगावरचे फक्त दागिने दिले. जर ब्राह्मणाने दानामध्ये एखादी स्त्री द्या असं म्हटलं असतं तर तुझ्या सदैवाने तू वाचली आहेत, माझ्या दुर्दैवाने जर असं कोणी मागितलं असतं तर कर्णाने त्यावेळेस तुला देखील दान दिलं असतं. म्हणून कर्णाचं इतकं महत्व आहे. रामकृष्ण याला कर्ण म्हणतात.